नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, तसेच आपले महाराष्ट्राच्या आराध्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो जीवन. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ववले अड्ड्यावरती. पब्लिक डिमांड मैदान आहे मित्रांनो ववले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुंगाजी साहेबांच्या मुलाला खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या. तर मित्रांनो, आता जाऊया आपण अड्ड्यामध्ये. आपल्या गावातील पण काका लोक सुद्धा आलेले आहेत मित्रांनो. काका लोकांसोबत आलो होतो रिक्षामध्ये. आज आपल्या स्टॉपवर भेटले होते. आता मैदानामध्ये जाऊ डायरेक्ट. मित्रांनो, काही दादा सुद्धा आलेत केवाली गावातील आणि इकडे काका लोक सुद्धा आलेत बघा केवलचे. आपण सोबत आले आहोत. मित्रांनो, आम्ही आता या साईडून चाललेलो आहे, कारण की तिकडे पाणी आलेलं आहे याला खाडीला, त्याच्यामुळं या साईडून जाणार आहे शर्यत बघायला, कारण की आता फिरून जायला लागेल भरपूर. चला आता मित्रांनो, तुम्हाला आहे ना मैदानामध्ये गेलो ना की नंदी कोणते कोणते आलेले आहेत ना ते दाखवतो, कारण की आज अड्डा मोठा आहे, त्याच्यामुळं बैल सुद्धा मोठे आले असतील मित्रांनो. चला पहिले तुम्हाला आहे ना वर्षी शर्ती दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, हा हे रस्ता इकडे जायला. एवढाच का प्रॉब्लेम, घर भरती आले ना त्याच्यामुळे जायला भेटत नाही. पाणी भरपूर आहे खाडीला. येथूनच मित्रांनो रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी अड्ड्यामध्ये. हे बघा, ही पब्लिक सगळी शर्यत बघायला आलेली आहेत का सगळी.
ते आता इथून
मित्रांनो बघा, इकडे एक खाडी आणि आता खाडीमधनच मित्रांनो आपल्याला जायचे अड्ड्यामध्ये. बघा पाणी बघा भरपूर आले खाडीला. हे बघा पब्लिक बघा मित्रांनो, शर्यत बघायला ओवल्या अड्ड्यामध्ये. बघा भरपूर पाणी आहे बघा. बुटा बिटा काढ. हे बघा पब्लिक, पब्लिक आहे ना इकडे येत आहे शर्यत बघायला. मित्रांनो, दादा पण आले आपले, दादा आले बघा. इकडे काका थांबल्यात. पब्लिक पब्लिक, कारण की म्हणूनच मित्रांनो या मैदानाला पब्लिक डिमांड मैदान बोलतात. नंदी गुलाल घेतलाय बघा.
इकडे अल्पेश भाऊ सुद्धा आलेत बघा शर्यत बघायला.
त्यांना या ठिकाणी जोडले कर्तव्य प्रसन्न पंढरी क्षेत्र मोठे बिगर आणि अर्जुन संदीप पावसक ड्रायव्हर.
आता बघू, भरपूर बैल आहेत बघा मित्रांनो. इकडे पाहू शकतात आपला ब्लॉगर भाई सुद्धा आलाय बघा, नरेश भाई सुद्धा आलाय बघा.
किरण ईशान पाटील वर्दळे आता पिंजरा कमिटीला 200 रुपयाला आभार आहे, धन्यवाद.
आणि इकडे आपला विनू भाई आणि आपले ड्रायव्हर बुवा भाई, आपला बुवा भाई सुद्धा आलाय बघा, नरेश भाई इकडं.
हे बघा आमच्याकडे अजून एक बाळवा स्वतःच्या गाडीचं नाव आहे. आणि आमच्याकडे 15 पंचाला दंड टकाटक नाव आहे बघा.
आणि बाळचं नंदी केवाले गावातील.
खेळणे फक्त बेंजरी उजवी 4 बादल्या
शर्यत ठेवली होती ती पंचांनी डावी साईड घोषित केले, धन्यवाद.
जमलेल्या गाड्या जाऊ खाली, नाव नाही लागलं.
नंदनाथ जी पेंटिंग मध्ये शर्यत ठेवली
आणि बघा ही बिंजोरची डोळ्याची पारणं फेरणारी गाडी जमलेली आहे.
बघा इकडे आपल्या गावातला पण पोरगा आले,
डावी साईड, धन्यवाद.
तरी टकाटक नाव आला होता.
केवालकरांचा नंदी आहे मित्रांनो.
सिद्धेश्वर मुंगज यांच्या वाढदिवसानिमित्तानं गावदेवी प्रसन्न कुमार नंतर कव्हर करा बघा. बऱ्याचशा महत्वाच्या गाड्या जमलेल्या आहेत. सेट बरोबर ते सेट करून घ्या. शुभम पाटील
आणि कडावाले आपण गाडी काढा.
हा बघा नंदी. आता बघू कुठला नंदी विचारतो.
आणि आता बिंजोरच्या प्रेक्षणीय शर्तीमध्ये मयूर शेठ पाटील अभिनंदन आहे. आणि बघा मैदानात सुंदर बिंजोरची प्रेक्षक गाडी जमलेली आहे.
हा बघा नंदी. दादा कुठला नंदी आहे?
आणि गावदेवी प्रसन्न साईनाथ गोंडा सोरखाते दावडी फक्त बेंजरी साईड डावी 2 बाजूला 11,000 होते त्यांना ह्या ठिकाणी सहज झालेली आहे.
कुठला आहे? कुठच्या गाव? आदाईचा ना मित्रांनो. बघा आदाई गावामधून नंदी आलाय बघा, पाहू शकता तुम्ही.
खंडोबा प्रसन्न सर्जा ग्रुप मुलवाडी उडान सुंदर गाडी जमलेली आहे.
तिकडे एक नंदी आहे पिस्टन, बघा पिस्टन आलाय बघा मित्रांनो. बघा आदाईकरांचा पिस्टन सुद्धा आलाय बघा, पाहू शकता तुम्ही मैदानामध्ये
साहिल मात्र खुटारी पनवेल यांची गाडी निघालेली. चिखले पनवेलवाले गाडी झोपायला घ्या.
आदरवाल्याची गाडी पायथ्या गेल्या बघा, बानम पाटील यांची कडावाले आपली गाडी.
बघा.
कल्याण उबारडे फक्त बेंजरी साईड उजवी 2 बादला 1 गोटा ठेवून बेंजरला होते त्यांना पूर्ण बक्षीस जोड झालेली आहे. कृष्णा शंकर कटेकर भंगारपडा ही डोळ्याची पारणा फेरणारी गाडी जमलेली आहे.
मित्रांनो बघा आता आदाई गावातील तुम्हाला नंदी दिसत असेल समोरला, पाहू शकतात पिस्टन आहे मित्रांनो.
तर बघा कृपया कुमार सिद्धार्थ नंदराशेठ मुंगाजी ओवळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ते संतोष माता प्रसन्न कुमार आशिष बाबा पहिले आता पडेल साईड उजवी 2 बाजूला 1 गोंडा होतील.
पिस्टनला तुम्ही पाहिलंच असेल अनेक मैदानामध्ये. बघा आता बैलाला आहे ना शेकड्याला लावून घेत आहेत बघा. आणि मैदान बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आज पण भरलेलं आहे भरपूर.
कुटाणीवाल्यांची गाडी, चिखलेवाले आपण गाडी काढा.
महेश बालाराम पाटील मोदर, महेश बालाराम पाटील मोदर आपण सन्मानासाठी यायचंय.
आता शर्यत डावी साई, धन्यवाद.
काढून ठेवू व्हिडिओ.
हा
जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली.
टावर बसलं.
सुंदर सुंदर असं आपल्याला मैदान पाहायला मिळेल. उसाटणे ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमान
मुंगाजी ओवळे पडेल कुमार जान्हवी शक्ती गायकवाड ओवळे पनवेल.
आता बिंजोरच्या प्रेक्षक येतोय दुसऱ्यांदा शिवदाने प्रसन्न सिद्धार्थ बाबुराव तोडेकर मोरबे पनवेल हे बिंजोरच्या गुलाबाचे मानकरी. बिंजोरशी आणि हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ववले पब्लिक डिमांड मैदानावरती. आमदार केसरी उरण 2024 यांच्या वतीने मित्रांनो आयोजित केलेल्या जंगी शर्ती बैलगाडी. तर मित्रांनो बघा, इथे शर्यत खेळण्यासाठी जो कोण जिंकेल त्याला ढाल वगैरे देण्यात येणार आहे.
माझे गेला पावती.
बघा ढाल आहेत मित्रांनो समोर.
गाडी आली बघ माझ्या. आपला शरीर डावी साहेब, धन्यवाद.
मित्रांनो या आहेत ट्रॉफ्या,
आणि आता विंजोरच्या प्रेक्षकरी शर्तीमध्ये
इकडे आहे टेज.
भाऊ पावती घेऊन जा उसाटण्याचे,
मित्रांनो बघा आपले शेठ लोक सुद्धा आलेत बघा, स्वरूप शेठ सुद्धा आले
आता आलं की 10 बघा.
उसाटण्याचे शुभम भाऊ आपण पावती घेऊन जा.
बघा. इथे नंदी पाहू शकतात तुम्ही, हा नंदी आहे आपल्या शेठ लोकांचा.
शुभम पाटील उसाटणे.
दोन नंदी घेऊन आलेत बघा.
डुग्गीवाल्याची गाडी सोडणार पंच, जरा गाडी थांबून ठेवा.
हा एक नंदी आहे समोर पाहू शकतात तुम्ही. काय नाव आहे
डुग्गीवाला जोड कोण आहे?
काय नाव आहे जा? हरण्या. कुठल्या गावचा?
डीएफसी पवार का?
वाजेचा हरण्या. मित्रांनो बघा वाजेचा हरण्या आलाय बघा, पाहू शकतात मैदानामध्ये.
ती गाडी थांबून ठेवा जरा.
आणि इथे एक नंदी आहे आपल्या सरांचा.
आता शर्यतीमध्ये डावी साईड, धन्यवाद. DFC group.
साधून खऱ्या अर्थाने आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे ठाणे विरार सन्माननीय अध्यक्ष संदीप शेठ माने साहेबांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे आणि त्यांचा यथोचित सन्मान इथे केला जाणार आहे.
मित्रांनो आता तुम्हाला आहे ना नंदी दाखवणार आहे मी कोणता नंदी आलेला आहे. मित्रांनो नंदी पाहायला जाऊया आता, तिथे भरपूर सारी गर्दी आहे बघा इकडे पाहायला भेटेल तुम्हाला. बघूया आता कोणता नंदी आलेला आहे तिथे जाऊन.
त्यांच्या समवेत 50-50 नंबरवाला आमचा आपण स्टेजशी संपर्क साधायचे यावं आपण स्टेजवर. वाहिल रहिवासी अंदाजी शैलबाबा ग्रुप वाले आपण गाडी लगेच करा. करतो साहेब तुमचा धन्यवाद. तुला सहकार्य करून योगी निघाला पळण्यासाठी.
शिवम शेठ पवार कडाव साहेब उजवी 11 बाजूला 21,000 रुपये स्वतः पुढे.
फुल क्रेज आहे बघा.
आणि आता प्रेक्षकांनी शर्ती दापोलीमध्ये गाडी करा. ज्ञानू शेटची गाडी निघालेली आहे. आणि आता बिंजोरच्या प्रेक्षकांनी शर्तीमध्ये रामा शेटची कार्बन कॉपी राजा बापू, ज्ञानू शेठ मुकादम, राजेश शेठ मुकादम, रणजित शेठ मुकादम, बिंजोरचे वेळाचे मानकरी त्यांच्याकडनं दोन्ही समालोचक करण्यासाठी 500 पारितोषिक. शेळ जाईल. सर्व वरिष्ठ आहेत. माझा संदीप भाई माली भोपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पहिला बैलगाडी संघटना जी रजिस्टर झालेली आहे आणि रजिस्टर झाल्याच्या नंतर सातत्याने सामाजिक काम देखील करते.
मित्रांनो बघा मैदानामध्ये आपला पाहू शकतात मथुर शेठ आलाय बघा. मथुर शेठला पाहू शकतात तुम्ही 1001.
31 जानेवारीला जी पूजा झाली, देशामध्ये पूजेची चर्चा झाली, असे आमचे मार्गदर्शक अखिल भारतीय बैलगाडी
आणि इकडे आहेत आपले राहुल दादा पाटील बघा, दादा सुद्धा आलेले आहेत.
नंदराज शेठ जरा स्टेजवर, नंदराज शेठ
भंगारपाडाची गाडी उंबरण्यावाले आपण गाडी काढा.
खाली.
निघले.
मित्रांनो बघा विमान आलंय विमान.
आता शर्यतीमध्ये उजवी साईड त्यांना आणि आता बिंजोरच्या प्रेक्षणीय शर्यतीमध्ये हनुमान प्रसन्न कुमार कल्पेश शंकर पाटील वडवली खुर्द यांचा जपान बैल बिंजोरच्या गुलाल.
नमस्कार मित्रांनो, बघा ओवले मैदानामध्ये पाहू शकता तुम्ही विमान आहे आणि मथुर आलाय मित्रांनो आपला 1001.
पद्माकर शेठ आमचे गोल्डन मॅन आदई पनवेल यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी 500 त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आपलं हार्दिक स्वागत आहे. पद्माकर शेठ पाटील, पद्माकर शेठ शेलके, माफ करा, पद्माकर शेठ शेलके आदई पनवेल गोल्डन मॅन यांच्याकडनं 500 बक्षीस आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. हे बघा मैदानात सुंदर शर्यत जमलेली आहे. हनुमान प्रसन्न.
मित्रांनो बघा आपण आपल्या भागातील नंदी आलाय बघा मित्रांनो. पनवेलची शान असा आंबिवली गावाचा शिवराज आलाय बघा मित्रांनो. ओवल्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही. खूप दिवसानंतर मित्रांनो हा नंदी आपल्याला पाहायला भेटतो बघा मित्रांनो. हा आहे नंदी मित्रांनो शिवराज. मित्रांनो बघा हे आंबिवलीचा नंदी आहे बघा मित्रांनो, सोन्या पाहू शकतात तुम्ही. शिवराज कंपनीचा महादेवाचा नंदी. बघा आता फायनली आपल्याला आहे ना शिवराज भेटलेला आहे मित्रांनो. बरेच दिवसानंतर मित्रांनो शिवराज मैदानामध्ये दिसला, खूप बरं वाटलं मित्रांनो. कारण की आपल्या भागातील नंदी जेव्हा मैदानामध्ये येतो तेव्हा आपल्या गावातील पण नाव मित्रांनो मोठं करतो आणि अभिमान आहे मित्रांनो. असा आपला महादेवाचा नंदी आहे आपल्या गावामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला चांगले चांगले महादेवाचे नंदी पाहायला भेटतील. आताच मित्रांनो तुम्हाला नंदी दाखवतो मी. आपला वादळ सुद्धा आलेला आहे मानगर गावातील. चला तर जाऊया शूट करायला तिथे. मित्रांनो बघा इथे समोर तुम्हाला ओवल्या अड्ड्यामध्ये बघा रायगड एक्सप्रेस मित्रांनो वादळ आलाय बघा मित्रांनो. वादळ सुद्धा आपल्याला मैदानामध्ये भेटलेलं आहे मित्रांनो. आत्ताच सकाळी मित्रांनो वादळला आपल्या खाली घेऊन आले मुंबईमध्ये. काल मित्रांनो पळायला गेला होता मित्रांनो खासदार केसरीला. आणि मित्रांनो बघा इथे दादा भेटलेत बघा, स्वप्नील दादा आहे. स्वप्नील दादाच्या मुला वादळ भेटला आपल्याला खरं म्हणजे तर. दादा thank you. हा बघा मित्रांनो वादल आणि इकडे दादा वादल टीमची कंपनी सर्व.
तर रिलॅक्समध्ये मित्रांनो वादलला ठेवलेलं आहे आरामासाठी. नंतर थोड्या वेळात जाईल मैदानामध्ये, तुम्हाला पाहायला भेटेल. आपल्याकडून खूप सारे शुभेच्छा आहेत त्याला. इथे लिहिलेलं आहे राणा, इथं पाहू शकतात महादेवाचं नंदी आहे, पाहू शकतात तुम्ही. ववले गावामध्ये मित्रांनो आपण आहे आता. हा बघा मित्रांनो, बघा इथे समोरच सुंदर आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. बॉडीवरती नाव आहे सुंदर. आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही ब्लॅक कलरचा आहे मित्रांनो, ब्लॅक टायगर. आणि मित्रांनो इथे पण बघा मित्रांनो गट पास झालेला महादेवाचा नंदी आलाय बघा इथं समोरच. मित्रांनो बघा इथे समोरच तुम्हाला दिसत असेल महाराज, इथे बॉडीवरती नाव आहे मित्रांनो, थोडं थोडं दिसतं आपल्याला महाराज आलाय. आणि मित्रांनो बघा पाली गावातील नंदी आलाय बघा. या सीझन मध्ये मित्रांनो 8 शर्ती गुलाल घेतलेला बघा, असा नंदी आलाय ववल्या अड्ड्यामध्ये.
त्याला काढते,
आज
त्याला काठ गुलाला घेतली.
मथुर आणि विमानची गाडी चाललेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहे पब्लिक डिमांड मैदान ववले ववले फाटीमध्ये मित्रांनो आहे आपण आता. मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळात त्यांना शर्यत पाहायला भेटेल. मथुर गेलेला आहे वरती खालच्या साईडला पळाला, त्याच्यासोबत आहे मित्रांनो मथुर आणि विमान. आणि बिरजा गेला बघा मित्रांनो, बिरजा मित्रांनो बघा आता छोटी छोटी वासरं आलेत बघा. स्पीड बघा मित्रांनो कसा आहे, एक नंबर स्पीड आहे. हा गेली.
100% मानले आता.
बाबा जोडीला कोण आहे?
ते.
मित्रांनो, मैदानाची पूर्ण पाहणी करत आहे राहुल दादा.
घाबरला.
हे मित्रांनो, बघा मुंगाजी साहेब बघा खूप मेहनत करतायत बघा. मित्रांनो बघा, इथे आपल्या गावातील पण मंडळी भेटल्यात बघा. बिपिन दादा आहे आणि संजय भाई आहे.
एक नंबर.
एक नंबर शर्यत झाली.